Gav Te Global या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. संक्रांती समाप्तीनंतर मानपाडा गाव येथे लग्नाचा मेळा भरवला जातो. ही मानपाडा गावची पारंपरिक पद्धत आहे. नागपूर आणि मध्य प्रदेश सीमेवरती असलेलं एक छोटंसं गाव म्हणजे मानपाडा. इथे एक वधूवर एकत्र येतात, एकमेकांशी बोलतात, स्वतःची किंवा वधूवराशी मिळवणूक होते का बघतात आणि आपला वर किंवा वधू सुनिश्चित करतात. यासाठी तुम्हाला मानपाडा गावातील ग्रामपंचायतमध्ये नोंद करणं गरजेचं असतं. लग्नाचा मेळा हा संक्रांतीनंतर म्हणजेच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी कर असते, त्या दिवशी हा मेळा इथे भरला जातो. या लोकांची ही पारंपरिक पद्धत आहे. मानपाडा नव्हेच तर आजूबाजूच्या खेड्यातील वधू आणि वर देखील इथे आपल्या या लग्नाच्या मेळ्यामध्ये नोंदणी केलेली असते.